Maharashtra चं राजकारण म्हणजे फक्त राजकीय पक्षांचं हे राजकारण नसून तिथं नात्यागोत्यांचं देखील राजकारण आहे. तिथं कोण कोणाचा मेवना आमदार असतो, कोण कोणाचा सासरा, कोण कोणाचा भाचा खासदार असतो, कोणाचा मुलगा हा आमदार असतो, कोण कोणाचा जावई तर कोण कोणाचे नातेवाईक. हे सगळं असताना Maharashtra चं राजकारण म्हणजे नात्यागोत्यांनी सुद्धा विणलेलं गेलेलं आहे. आपल्याला दिसतं की विरोधी पक्षातील देखील अनेक नेते हे सत्ताधारी पक्षाचे नातेवाईक असतात. त्यासोबतच Maharashtra च्या राजकारणात असे अनेक राजकीय घराणे आहेत की त्यांची एकमेकामध्ये नाती आहेत. हे नेते कोण, त्यांचं नातं काय, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय. भन्नाट मराठीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता याच नात्यागोत्यामध्ये पहिलं Maharashtra तील दोन मातब्बर घराणे म्हणजे शरद पवार यांचं आणि दुसरं पद्मसिंह पाटील यांचं. पद्मसिंह पाटील हे धाराशिव जिल्ह्यातील एक सहकार क्षेत्रामधलं सगळ्यात नावाजलेलं नाव. शरद पवार आणि पद्मसिंह पाटील यांचे अगदी जवळचे संबंध. पद्मसिंह पाटील पूर्वी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते तेव्हा ते शरद पवार यांचे निकटवर्तीय म्हणून गिनलं जात होते. अशाच या नात्याचं, त्यांच्या मैत्रीच्या नात्याचं पुढे नातेसंबंधामध्ये रूपांतर झालं. पद्मसिंह पाटील यांची बहीण ही शरद पवार यांचे पुतणे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सुनेत्रा यांचं लग्न झालं. म्हणजे शरद पवार आणि पद्मसिंह पाटील हे अगदी घरातील नातेवाईक झाले. परंतु पद्मसिंह पाटील यांची पुढची पिढी राणा जगजित सिंह पाटील हे सुद्धा राजकारणात असून ते राष्ट्रवादीत नाहीत, तर ते आहेत भाजपामध्ये. अजित पवार यांचे मेवणे आहेत तर सुनेत्रा पवार यांचे ते भाचे आहेत. आता यानंतरचं दुसरं नाव आहे की ज्यांनी आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर Maharashtra मध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली, ते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आणि स्वर्गीय प्रमोद महाजन यांचं. प्रमोद महाजन आणि गोपीनाथराव मुंडे यांची मैत्री Maharashtra मध्ये प्रसिद्ध होती. गोपीनाथराव मुंडे यांनी Maharashtra च्या गावागावामध्ये भाजपा नेली. त्यासोबत प्रमोद महाजनांनी देखील आपलं संघटन कौशल्य दाखवून पक्ष वाढवला. पुढे या दोघांची मैत्री ही नातेसंबंधामध्ये ओढली गेली. प्रमोद महाजन यांची बहीण प्रज्ञा महाजन यांच्यासोबत गोपीनाथराव मुंडे यांचा पुढे विवाह झाला आणि हे मैत्रीचं नातं पुढे नातेसंबंधामध्ये ओढलं गेलं. आज गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे या राजकारणात आहेत, तर प्रमोद महाजन यांची कन्या पूनम महाजन या देखील राजकारणात आहेत आणि या आत्ते बहीण आणि मामे बहीण देखील आहेत. यानंतरचं नाव आहे इंदापूर भागामध्ये प्रभावी नेते असणारे काँग्रेसचे एकेकाळी दिग्गज नेते म्हणले गेलेले हर्षवर्धन पाटील यांचं. हर्षवर्धन पाटील यांची कन्या ही बाळासाहेब ठाकरेंच्या घरात म्हणजे बिंदू माधव ठाकरे यांचे सुपुत्र असणारे निहार ठाकरे यांना दिलेली आहे. निहार ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंचे नातू तर उद्धव ठाकरे यांचे ते पुतणे आहेत. आता यानंतरचं मराठवाड्यातील हे दिग्गज नाव आहे काँग्रेसचे दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांची कन्या भाजपाचे कराड दक्षिणचे आमदार असणारे अतुल भोसले यांना दिलेली आहे. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतुल भोसले यांनी काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री असणारे पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव केलाय. काँग्रेसचे विलासराव देशमुख यांचे अतुल भोसले हे जावई आहेत. आता यानंतरचं नाव आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं. एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याण मतदारसंघातून खासदार असणारे श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे
या राज्यातील माजी मंत्री असणारे रामदास कदम यांच्या भाची आहेत. त्यामुळेच रामदास कदम आणि एकनाथ शिंदे अगदी जवळचे नातेवाईक असल्यानं जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केलं तेव्हा रामदास कदम यांनी एकनाथ शिंदेला साथ दिल्याचं देखील बोललं गेलं होतं. आता राजकारणामधील मराठवाड्यातील प्रभावी नेते असणारे भाजपाचे माजी केंद्रीय रेल्वे मंत्री असणारे रावसाहेब दानवे आणि हर्षवर्धन पाटील यांचं. हर्षवर्धन पाटील यांना रावसाहेब दानवे यांची कन्या संजना दानवे यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता. त्यामुळे रावसाहेब दानवे आणि हर्षवर्धन पाटील हे जावई आणि सासरे आहेत. आता यानंतरचं नाव आहे ते राहुल नार्वेकर यांचं. राहुल नार्वेकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर यांची कन्या सरोजिनी निंबाळकर यांच्याशी राहुल नार्वेकर यांचा विवाह झालेला आहे. राहुल नार्वेकरांशी जेव्हा सरोजिनी निंबाळकरांचा विवाह झाला तेव्हा ते शिवसेनेमध्ये होते. त्यानंतर मात्र मध्यंतरी राहुल नार्वेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आता मात्र राहुल नार्वेकर हे भाजपामध्ये आहेत. असेही रामराजे निंबाळकर आणि राहुल नार्वेकर हे जावई आणि सासरे आहेत. आता यानंतरचं काँग्रेसमधलं मोठं घराण्याचं नाव आहे बाळासाहेब थोरात यांचं. बाळासाहेब थोरात आणि सत्यजित तांबे हे मामाभाची आहेत. बाळासाहेब थोरात यांची बहीण दुर्गाताई तांबे या सत्यजित तांबे यांच्या आई आहेत. सत्यजित तांबे आणि बाळासाहेब थोरात हे काँग्रेसमध्ये होते, परंतु मध्यंतरी त्यांच्यात राजकीय वाद झाले तेव्हा सत्यजित तांबे यांनी वेगळी वाट धरली, तेव्हाच हे नातं चर्चेचं केंद्रस्थान झालं होतं. यानंतरचं नाव आहे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असणारे जयंत पाटील यांचं. जयंत पाटील हे पराजक्त तनपुरे यांचे मामा आहेत. पराजक्त तनपुरे यांच्या आई असणाऱ्या उषा पाटील या जयंत पाटील यांच्या बहीण आहेत. त्यामुळे पराजक्त तनपुरे आणि जयंत पाटील हे मामाभाचे आहेत. आता यानंतरचं नाव आहे शिवसेना उबाठा गटाचे नेते असणारे सचिन अहिर आणि माजी आमदार अरुण गवळी यांचं. अरुण गवळी आणि सचिन अहिर हे देखील मामाभाचे आहेत. पश्चिममध्ये शिवसेना उबाठा गटाचे प्रभावी नेते असणारे सचिन अहिर आणि अरुण गवळी हे देखील मामाभाचे आहेत. ही झाली Maharashtra च्या राजकारणातील नातेवाईक असणारी कुटुंब. परंतु ही काहीच कुटुंब आहेत, अशी अनेक राजकारणामध्ये कुटुंब आहेत की सत्तेमध्ये सुद्धा त्यांचे नातेवाईक आहेत आणि विरोधकामध्ये सुद्धा त्यांचे नातेवाईक आहेत. तुम्हाला त्याबद्दल काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या भन्नाट Marathi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.